बाबा, मला सांगा की Santosh Deshmukh यांच्या जे आता आज वर्षश्राद्ध होतं, त्यानिमित्त जरांगे पाटलांनी त्या ठिकाणी भेट देखील दिलेली आहे आणि जे आहेत धनंजय मुंडे यांना सह आरोपी करा, हिंसेला हिंसेने उत्तर द्या, असं त्या ठिकाणी जरांगे पाटलांनी म्हटले. काय सांगाल?
खरं तर Santosh Deshmukh यांच्या याला एक वर्ष झाले, त्यांना आपण भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो. विशेषतः परंतु जरांगे यांनी तुम्ही दुःखाच्या ठिकाणी आले का फक्त एकमेकावर टार्गेट करून कुठेतरी स्वतःची प्रसिद्धी मिळवायला आले, हा प्रश्न आहे. जरांगे खरं तर Santosh Deshmukhांच्या राजकारण करायला लागलेत आणि कुठेतरी प्रसिद्धीसाठी तिथं काय मिळवतं आणि यासाठी त्यांचा प्रयत्न केविलवाना, बाकी काही नाही. आता धनंजय मुंडेंना सह आरोपी करण्याचा प्रश्न कुठे येतो? गेल्या अनेक दिवसापासून तपास यंत्रणा तिथं काम करत असताना ज्या ज्या लोकांना आरोपी करता आलं त्याच्यात म्हणजे त्यांना आरोपी केलंय, त्यांची चौकशी होती, तपास सुरू आहे. परंतु फक्त धनंजय मुंडे, छगन भुजबळ, पंकजा मुंडे आणि जे काय ओबीसी नेते असतील, वडेट्टीवार साहेब असतील, अशा नेत्यांना टार्गेट करायचं, स्वतःची मराठा समाजातलं संपलेलं अस्तित्व मिळवण्याचा म्हणजे निव्वळ छपरी माणसाचा हा प्रयत्न आहे, बाकी काय नाही. छपरी विचार आहे त्याची, बिंडोक असणारा माणूस आहे. कारण की फक्त ओबीसीच्या नेत्यांना टार्गेट करायचं, मलिन करायचं. आणि जर याला धनंजय मुंडेला याच्यात आरोपी करायचं असेल तर तपास यंत्रणेने केलं असतं. परंतु माझी राज्य सरकारला आणि गृह विभागाला ही खरं तर मागणी, माझी गाडी जाळली, माझी गाडी जाळणारा जरांगेच्या अत्यंत जवळचा, जरांगेच्या दररोज सोबत राहणारा आणि जरांगेनी सांगितल्यामुळेच माझी गाडी जाळलेली, मग जरांगेला त्याच्यामध्ये मुख्य आरोपी केलं पाहिजे, जरांगेची त्यामध्ये झाली पाहिजे. कारण की जरांगेनी गाडी जाळायला लावली का नाही लावली आणि माझी गाडी जाळणाराची सुद्धा ते बरोबर सांगेल जरांगेनी सांगितलंय म्हणून. परंतु आपलं झाकून ठेवायचं आणि दुसऱ्याचं बघायचं ही जरांगेला सवय लागली. प्रस्थापित समाजातील लोकांनी आता खरं तर मराठा समाजातील लोकांनी जरांगेला बुटाडाने हाणलं पाहिजे. उठलं की तेच जाती तेढ निर्माण करायचं, उठलं की तेच स्वतः प्रसिद्धी पशी कोणी आपल्याजवळ नाही राहिलं की फक्त मग मुंडे सापडायचे, भुजबळ सापडायचे, वडेट्टीवार सापडायचे आणि ओबीसी समाज सापडायचा, बाकी काही नाही. जाती जातीत तेढ निर्माण करायचं. आणि Santosh Deshmukhाच्या प्रकरणामध्ये आम्ही सुद्धा स्वतः वारंवार बोलत गेलो की संतोष अण्णा देशमुखांची झाली पाहिजे, भर चौकात झाली पाहिजे आणि संतोष अण्णा देशमुखांना त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे. परंतु त्याच्यातून राजकारण करणं आणि त्यांना न्याय देण्यासाठी झगडणं याच्यातले दोन प्रकार असतात. जरांगेला Santosh Deshmukhांना न्याय मिळवून द्यायचा नाही, फक्त जरांगेला Santosh Deshmukhांची राजकारण करायचंय आणि स्वतःचं प्रसिद्धी आणि त्याच्यातून पैसा मिळवायचा. आणि सध्या निवडणुकाचा काळ आहे, आता पेटतं ठेवलं म्हणजे खोके येतील, बाकी काही नाही. जरांगे ह्या बिंडोक जरांगेचीच चौकशी केली पाहिजे आणि त्याची माझी गाडी जाळल्याप्रकरणी, beed शहर जाळल्याप्रकरणी, अनेक मायक्रो ओबीसींना मारहाण केल्याप्रकरणी जरांगेची झाली पाहिजे, जरांगेला मुख्य आरोपी केलं पाहिजे आणि जरांगेच्या मुसक्या आवळल्या पाहिजे.
अहो, मला सांगा की आणखी Santosh Deshmukh वर्ष झाले, मात्र मुख्य आरोपी अजूनही अद्यापही अटक नाही आहे.
फरारच आहे.
हे बघा, ज्यामध्ये तपास यंत्रणेचा त्यामध्ये अभाव म्हणावा लागेल, तपास यंत्रणेची चूक म्हणावं लागेल, तपास यंत्रणा कुठेतरी कमजोर आहे आणि तपास यंत्रणेचं काम आहे ते. ज्यामध्ये एकदा FIR दाखल झाला, गुन्हेगार ठरल्या गेले, त्यांची नावं डिक्लेअर झाल्याच्या नंतर ते कुठं आहेत, काय आहे, ते तपास यंत्रणे, गृह विभागाने ते तपासण्याचं काम आहे. हे जरांगेचं काम नाही हे किंवा दुसऱ्या कोणाचं काम नाही, हे तपास यंत्रणेचं, गृह विभागाचं काम आहे. त्यांनी ते माणसं कुठून बी शोधून आणले पाहिजे, त्यांना अटक केली पाहिजे आणि न्यायालयाने सुद्धा त्याच्यामध्ये काय लवकर कोणावर कुठला गुन्हा सिद्ध झाला होत असेल तर त्याला काय शिक्षा द्यायची असेल तर ती न्यायालयाने ठरवली पाहिजे. परंतु याच्यात विनाकारण वर्षानुवर्षे जाती तेढ निर्माण करण्यासाठी हे प्रकरण धुपत ठेवलं योग्य नाही आणि हे याच्यातून फक्त जरांगेसारख्या बिंडोक लोकांना कुठेतरी राजकारणाचा आयतं कोलीत मिळतं, जाती जाती तेढ निर्माण करण्यासाठी आयतं कोलीत मिळतं. त्यामुळे माझी न्यायालयाला सुद्धा कळकळीची विनंती की हे प्रकरण तात्काळ तुम्ही निकाली लावा, जे दोषी असतील काय शिक्षा देता येईल ते द्या, परंतु विनाकारण ओबीसी नेत्यांना टार्गेट करण्यासाठी किंवा ओबीसी समाजाला टार्गेट करण्यासाठी ह्या गोष्टी आता टार्गेट होण्यापासून थांबवल्या पाहिजेत आणि त्या संतोष देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.